सर्वांना जय शिवराय. जुन्नर तालुक्यातील मायबाप जनतेचे मी खरं तर मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या ऋणातून आम्ही कधी मुक्त होणार नाही. आदरणीय शिवभक्त शरददादा सोनवणे यांना जो ऐतिहासिक हा खरं तर महाविजय आहे, फक्त विजय नाहीये. जनसामान्यांनी ही निवडणूक हातात घेतल्यावर काय होऊ शकतं? अनेक जण मला खरं तर हसायचे, म्हणायचे, तुझं राजकारण संपलंय, तू चुकीचा निर्णय घेतलाय आणि तुझं पुढं कसं होणार, सुरज वाजगे सारखा कार्यकर्ता संपणार, असं अनेक जण म्हणत होते. परंतु ही जुन्नरची मायबाप जनता इतकी सुज्ञ आहे, खरोखर जेवढं त्यांचा आभार मानव तेवढं कमी आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं जगवलंच, परंतु आदरणीय शरददादांना आमदार करणं ही शिवजन्मभूमीची काळाची गरज होती आणि आज शरददादा आमदार होत आहे याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. कारण जुन्नर तालुक्याच्या इतिहासात ज्यावेळेस एक सामान्य माणूस लढत होता, त्या लढाईच्या संघर्षात आम्ही सगळेजण सामील होतो, याचा आम्हाला अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आम्ही कुठं विकलो गेलेलो नाही, आम्ही एका शिवभक्तासाठी लढलो, एका सामान्य माणसासाठी लढलो, याचा आम्हाला अभिमान आहे. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आदरणीय साहेबांना ज्यावेळेस आम्ही विनंती केली होती, खरं तर वरिष्ठांना विनंती मान्य होती, आम्ही कळकळीची विनंती करत होतो की शरददादांना तुम्ही महाविकास आघाडीमध्ये घ्या, पक्षामध्ये घ्या, परंतु ऐकलं नाही. शेवटी आम्ही लहान कार्यकर्ते, आमचं कोण ऐकणार हो? परंतु ही कळकळीची विनंती होती. शेवटी आम्हाला आदरणीय पवार साहेबांचा आमदार द्यायचा होता, परंतु ऐकलं नाही कार्यकर्त्याचं. आम्ही तळागाळातून संघटना बांधली, पहिल्या दिवसापासून सोबत होतो, तरी का नाही ऐकलं आमचं, हे फार वाईट वाटतं. परंतु ऐकू नाही तर नाही ऐकू, परंतु जुन्नर तालुक्यातील जनता अपक्ष जरी आमदार, अपक्ष जरी आमचे उमेदवार असले तरी जे भरभरून प्रेम केले, खरोखर याच्यातून आम्ही कधीच उठणार नाही, मागणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, परंतु 25 वर्ष आता तालुका सोडणार नाही, एवढंच सांगतो.
दादांना बदनाम करण्यात आलं प्रचाराच्या दरम्यान, त्यावेळेस काय सांगाल?
नाही, खरं तर अरुणराव, मी नामदार वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या पट्टीतून घडलेला कार्यकर्ता आहे. जे काय घ्यायचे ते स्पष्ट भूमिका घ्यायची, परंतु बेनके साहेबांचे संस्कार कधी असे नव्हते. असे डमी व्हिडिओ, डमी उमेदवार उभं करणं हा एक संस्काराचा भाग नाही. मला खरोखर धन्यवाद द्यायचे जुन्नर तालुक्यातील जनतेचे. ही जनता चारित्र्य संपन्न आणि सुसंस्कृत आहे, म्हणून खऱ्या अर्थाने ती दादांच्या मागं पाठीमागं भक्कमपणे उभं राहिली. आणि दादांवर किती जरी आरोप झाले, कितीतरी चुकीचे प्रसंग आले, ते जनतेने सगळ्या निकालातून उत्तर दिलं.
उद्धव ठाकरे गटाचे जे मतदार आहेत त्यांनी कशा पद्धतीने साथ दिली तुम्हाला?
दुसरीकडे पाहिलं.
नाही, खरं तर किशोर भाऊ, सगळ्यांनी आता हे पक्ष युती आघाडी सगळ्यांनी बाजूला ठेवली होती. जनसामान्यांचा आमदार करायचा. आम्ही ज्या दृष्टिकोनातून हे सगळं राजकारण बघत होतो, आम्हाला वाटतं ना सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आमदार व्हावा, सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा. जर उद्या जर उद्या दादांच्या मागे जर जनता उभी राहिली नसती ना, आमच्या राजकारणावरचा विश्वास उडाला असता. पण खरोखर जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीतील जनता ही सुज्ञ आहे. ही मायबाप जनतेचे जेवढा आभार करू तेवढं कमी आहे.
एकीकडे दिग्गज नेते होते, दुसरीकडे देखील दिग्गज नेते होते, परंतु दादांकडे जर पाहिलं तर तुम्ही किंवा माजी आमदार बाळासाहेब दांगट हे दोनच चेहरे होते, तरी देखील या इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळतंय.
खर तर आदरणीय बाळासाहेब दांगट साहेबांचा जो आशीर्वाद होता पहिल्या दिवसापासून, दांगट साहेबांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आदरणीय दादांच्या मागे जे उभे राहिले ते खऱ्या अर्थाने सगळे शिवभक्त, सच्चे शिवसैनिक, आदरणीय पवार साहेबांना मानणारे पण अनेक मतदार दादांच्या मागे भक्कमपणे उभे राहिले. ही सर्वसामान्य जनता, आता सगळे पक्ष, आघाडी, युती सगळे बाजूला आहे, परंतु आज जनता जी तालुक्यातील अरुणरावजी मागे उभे राहिली, जेवढं त्यांचं कौतुक करावं, जेवढं भरभरून करावं तेवढं मनापासून कौतुक आम्ही करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतला, मी जरी पक्षाचा तालुका अध्यक्ष जरी असलो, परंतु माझी कळकळीची विनंती होती पक्षाकडे, ऐकलं नाही आमचं, आमचं ऐकलं नाही, याची मला खंत आहे.
12,000 मतांनी शरद सोनवणे पुढे गेलेले आहेत. त्यांना तब्बल 45,440 मतं आहेत.
संदीप भाऊ, खर तर हा फक्त विजय नाही, हा महाविजय आहे. शरददादांना जे भरभरून प्रेम केले आहे जुन्नर तालुक्याने, अनेक सामान्य कुटुंबातल्या माणसाने आमदार व्हावं ही जुन्नर तालुक्यातील प्रत्येक मतदाराची इच्छा होती. आमच्यासारखे सगळे सामान्य कार्यकर्ते पक्ष, राजकीय पार्श्वभूमी बाजूला ठेवून, वैयक्तिक सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून फक्त तालुक्याच्या हितासाठी आम्ही दादांबरोबर एकत्र आलो आणि जे जनतेने भरभरून प्रेम दिले त्यांचं मानावं तेवढं आभार कमी.
तुमच्यावर हल्ला झाला होता, गाडीवर दगडफेक करण्यात आली, विरोधकांनी त्या टिंगल्या तुमच्या केल्या होत्या, काय सांगाल?
नाही, खर तर अनेकांनी माझं मस्करी केली, टिंगल केली, सुरज सारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे बघा, इथं दादांनी मला संरक्षण पण दिलं, बॉडीगार्ड दिसतात हे दादांनी दिलं संरक्षण आहे. याला म्हणतात सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाठबळ देणं, हे शरददादाच करू शकतात तालुक्यात. आणि खरोखर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जे पाठबळ मिळाले आज दादांमुळे, मी फक्त फक्त बॉडीगार्ड म्हणून सांगत नाही, परंतु कार्यकर्त्याला कसा सन्मान द्यावा, कसं पाठबळ द्यावं हे आदरणीय शरददादांकडून सगळ्यांनी शिकलं पाहिजे. आज दादांवर जे जनतेने भरभरून प्रेम केलंय, आज आम्हाला जे जे प्रसंग आले, कमी उमेदवार असो, कमी व्हिडिओ असो, आमच्या गाडीवर हल्ला असो, अहो आम्हाला म्हणजे जीवे मारण्याचा जो प्रयत्न केला, खरोखर जे काय आहे आम्ही ते उघडकीस करणारच आहे. परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर, आमचे आई वडील शिक्षक आहे साहेब, आमचं कुठे राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु आज जुन्नर तालुक्याचं हित फक्त शरददादांमध्ये होतं आणि आम्ही ते ओळखलं. आमची फक्त एवढीच भावना होती की जुन्नर तालुक्याला आमदार देण्याची ही शरददादांना नाही, तालुक्याला खऱ्या अर्थानं गरज होती, ही काळाची गरज होती की शरददादांनी आमदार व्हावं. कारण जो माणूस सगळं घरदार पणाला लावून तालुक्यासाठी तळमळीने काम करतोय, अशा माणसाच्या मागं ही सच्चाईने जनता उभी राहिली. आम्ही पण सच्चाईला आणि प्रामाणिकपणाला साथ दिली आणि आज शरददादांचा महाविजय होतो.
दादा कुठे आहेत? शरद दादा कुठे आहेत आता?
दादा आता 10 ते 15 मिनिटात इथे दाखल होता ते. दादांना रायगडवर अनेक लोक, सर्वसामान्य जनता, कार्यकर्ते ते उपस्थित राहिले. मी द्यावा तेवढं कौतुक कमी. सगळे आमचे जीवाभावाचे सहकारी, आमचे सगळे फाटके कार्यकर्ते, बाकीच्यांसारखा फॉर्च्युनर सारखे आमचे कार्यकर्ते नाही, आमचे रिक्षावाले कार्यकर्ते, पण सर्वसामान्यांनी दिली साथ आम्ही कधीच विसरू शकणार नाही.